मनसेचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या दिवशी शहरात बॅनर लावून विद्रुपीकरण करू नका, तसंच केक आणू नका असं आवाहन शैलेश शिर्के यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. केक आणि बॅनरवर वायफळ खर्च न करता वाढदिवसाच्या निमित्तानं गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शालेयोपयोगी वस्तू देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला होता. त्यानुसार Ambernath आनंदनगर परिसरात असलेल्या नॅब या संस्थेतील अंध विद्यार्थ्यांना फळांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर जांभिवली, बोहणोली, ठाकूरपाडा आणि इतर परिसरातील आदिवासी भागातील शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आलं. तर काही शाळांच्या मागणीनुसार विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी कॅरम बोर्ड देण्यात आले. विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वह्या, पेन, चित्रकलेचं साहित्य, रंगीत पेन आणि इतर साहित्य देऊन शैलेश शिर्के यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. दरवर्षी आपण इथल्या विद्यार्थ्यांना विविध वस्तूंची भेट देतो. या लहान मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यात वेगळाच आनंद मिळत असल्याचं शैलेश शिर्के यांनी यावेळी सांगितलं. वाढदिवसाच्या दिवशी होणारा वायफळ खर्च टाळून त्यातूनच मुलांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेण्यात समाधान मिळत असल्याचं ते म्हणाले. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, मनसे वाहतूक सेनेचे विधानसभा अध्यक्ष देवा पाटील, स्वयंरोजगार शहर संघटक रमेश पाटील यांच्यासह मनसेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शैलेश शिर्के यांच्याप्रमाणेच इतरांनीही असाच उपक्रम राबवावा असं मत यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी व्यक्त केलं.
जवळपास मला वाटतं चारशे, साडेचारशे, पाचशे विद्यार्थी असतील. त्या विद्यार्थ्यांना वह्या, ड्रॉइंग बुक, पेन, पेन्सिल, खोडरबर, कंपास, त्याच्यानंतर फु फळं, अशा विविध वस्तू जास्तीत जास्त मदत कशी करता येईल त्या अनुषंगाने भरभरून मदत करण्याचं काम शैलेश शिर्के हे करतात आणि त्यांनी आज केलं आहे. आम्हाला त्यांचा अभिमान आहे की ते समाजासाठी ज्यांच्या मनामध्ये जी भावना आहे, समाजातल्या लोकांसाठी, समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा सामाजिक कार्यामध्ये त्यांची ओढ आहे, कुठलीही शो शायनिंग न करता अत्यंत साध्या पद्धतीने आपला वाढदिवस जो त्यांनी साजरा केला, मला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याकडनं काहीतरी घेतलं पाहिजे की आपणही आपल्या वाढदिवसाचे बॅनर न लावता, शो शायनिंग न करता ज्या साध्या पद्धतीने समाजासाठी जी मदत करता येईल ती करावी आणि इथून पुढे असेच वाढदिवस साजरे व्हावेत अशी अपेक्षा आहे.